M B B S ला प्रवेश घेऊन डॉक्टरच व्हायचंय असं ध्येय उराशी बाळगल्यामुळे आपण नीटची परीक्षा पास होणार आहोत का? खरं तर या परीक्षेला बसलेला प्रत्येक विद्यार्थी M B B S लाच प्रवेश घ्यायचा आहे आणि म्हणूनच मी नीटची परीक्षा देतोय या अर्थाने तयारी करत असतो. परंतु प्रत्येक विद्यार्थ्याचं याच्यामध्ये सिलेक्शन होणं शक्य नाहीये. मग सिलेक्शन ज्यांचं होतं ते विद्यार्थी फक्त हुशार होते म्हणून त्यांचं सिलेक्शन होतंय. ध्येय तर उत्तम आहे, ते प्रत्येकाचे आहे, परंतु ध्येय असणं म्हणजे उत्तीर्ण होणं असं नाहीये. या परीक्षांमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी जसे जसं ध्येय गरजेचं आहे त्यासोबतच एक त्या अभ्यासाची सिस्टीम असणं गरजेचं आहे. या सिस्टीममध्ये काय काय असू शकतं? नियमितपणे केलेला अभ्यास, तो क्वांटिटीच्या भाषेत सुद्धा आणि क्वालिटीच्या भाषेत सुद्धा. तुम्ही वर्गात प्रश्न विचारताय का, उत्तरं देताय का, प्रत्येक दिवस तुम्ही वापरताय का, सगळं आकलन करून घेताय का, जे जमत नाही ते शिक्षकांमार्फत समजावून घेताय का, हे झाल्यानंतर तुमची वारंवार पद्धतीने असलेली रिव्हिजन होते का, तुम्ही प्रत्येक topic wise multiple choice questions मोठ्या संख्येने सोडवताय का, आणि हे सगळं झाल्यानंतर पुन्हा एकदा रिव्हिजन करून शंभरपेक्षा जास्त जर नीटचे डमी क्वेश्चन पेपर्स किंवा मॉक क्वेश्चन पेपर जर आपण सोडवणार असू आणि हे सगळं जर केलं, अशी रचना जर लागली तर आपल्याला नीटची परीक्षा सोपी जाणार आहे. हुशार किंवा ढ हा मुद्दा नाहीये आणि नुसतं ध्येय असणं सुद्धा मुद्दा नाहीये, तर मुद्दा आहे तो म्हणजे सातत्यपूर्ण अभ्यासाची रचना लागण्याचा. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच सांगा.